महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
अ, सध्या माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि लोकांची मनं अ, या ठिकाणी ज- काय आहेत ह्याबद्दल, उमेदवाराबद्दल ते आपण या ठिकाणी विचारतो. आपल्यासोबत काय इथं अ, शेतकरी आहेत ते त्यांना विचारतो की नेमकं अ, क इथं कुणाची हवा आहे ह्या मतदारसंघामध्ये. महायुतीकडून अ, रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. नेमकी इथं कुणाची हवा आहे हे आपण या ठिकाणी विचारतोय. नेमकी या ठिकाणी महायुतीकडून द अ, जी रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहे. नेमकी ह्या वरवडे गावात नेमकी कुणाची हवा आहे?
वरवडे गावात सध्याला रणजित नाईक निंबाळकर यांची हवा असून दादा आणि मामा यांनी ज्यांना सांगतील त्यांना बऱ्यापैकी मतदान लोक करतील. कारण आज वरवट गावामध्ये दुष्काळी परिस्थिती होती. आदरणीय स्वर्गीय भाईशेम पाटील आणि बबनदादा शिंदे यांच्या सहकार्यातून वरवडला पाणी मिळाले.
ह्या तालुक्यात आमदार बबनदादा शिंदे यांनी कोणती कोणती कामं केली?
आत्ता सध्याला विकास जो आहे तो सगळा विकास आमदार बबनदादा शिंदे यांनीच केलेला आहे. पाण्याच्या बाबतीत माढा तालुक्यात आमदार बबनदादा शिंदे यांनी हरित क्रांती घडवली आहे.
एकंदरीत या ठिकाणी जे अ, सांगितलं जातं आहे की आमदार बबनदादा शिंदे जे अ, इथल्या मध्ये मतदारांना सांगतील त्या पद्धतीनंच आम्ही या ठिकाणी मतदान करू असं इथं एकंदरीत या ठिकाणी दिसून येत आहे. मतदारसंघाचे अ, सध्या इलेक्शन चालू आहे. या ठिकाणी महायुतीकडून अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहेत. नेमकं या ठिकाणी कोणाची हवा आहे?
सध्या तुतारी तुतारी हवा आहे.
बरं, कशाबद्दल, कशामुळं आहे?
कशामुळं म्हणजे तुतारीची हवा म्हणजे इथं विरोध म्हणजे बबनदादाला किंवा भैयासाहेबाला नाही. इथं विरोध फक्त शेतकरी जी धोरणं आहे ती कांदा निर्यात बंदी, दुधाचा भाव कमी, ही जी धोरणं आहे ती ह्याच्यामुळं लोक नाराज आहे ती कमळावर. वैयक्तिक कोणावर नाराज नाही इथं.
पण एकंदरीत असं बोललं जातं की मोदी साहेबांनी भरपूर दहा वर्षात विकास केला, जे काँग्रेसनं चाळीस वर्षात केला नाही ती भाजपनं दहा वर्षात केला असं म्हणणं आहे.
काय केला विकास?
म्हणजे शेतकरी म्हणतात की किंवा भाजप म्हणतंय की आम्ही विकास केला दहा वर्षात, मग तुम्ही कसं काय म्हणताय द- विकास झाला नाही?
बर, विकास काय, दोन हजार रुपये देऊन इथं आमचं साडेतीनशे पिशवी माझा वैयक्तिक कांदा निघाला स्वतःचा वैयक्तिक. दोन हजार रुपये निर्यात बंदी झाल्यावर मार्केट रिवर्स आलं, तिथं माझा साडेतीन लाख रुपये लॉस झाला आहे. का मोदीला मत द्यायचा?
मग पवारसाहेब बी होते, पवारसाहेब तर देशाचे कृषी मंत्री होते, पवारसाहेबांनी काय केलं?
पवार साहेबांच्या काळात जरा म्हणजे औषधाला हे भाव कमी होतं. आता खर्च वाढला आहे, खर्च वाढला आहे ना, हे भाव कमी आहे.
माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण अ, आहे वरवडे गावामध्ये. आपल्यासोबत अ, इथं काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. नेमकं अ, नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अ, तुमचं काय मत आहे?
एकदम अभिमानाची गोष्ट आहे.
मोदी साहेबांनी काय काय कामं केली?
चिक्कार काम केले, राम मंदिर झालं आहे, काय म्हणजे त्याची यादी वाचायला खूप वेळ लागला हो, इतकी कामं केली चांगली. एक तर पहिलं काश्मीर आहे, लडाख आहे, ती सगळ्या गोष्टी त्यांनी इतक्या उत्तम केल्या त्या की आता आपल्या देशाला कोणा डुंकून बघायची ताकद नाही ना. तर काश्मीरमधून अतिरेकी आले, मुंबईत घुसले, बॉम्बस्फोट झाले, हे सगळं बंद झालं आता ते. त्यामुळं देश पातळीवर मला मोदीचाच विचार करायला लागतो आणि तालुका पातळीवर म्हणतो आमचे बबनदादा, संजय मामा. हां,
चालू खासदार जे आहे ते रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची काय कामं आहेत का?
त्यांची झालीत की, त्यांची कामं झालीत की, केलीत की त्यांनी कामं, कामं झाली त्यांची.
हां, म्हणजे एकंदरीत तुम्ही बबनदादा शिंदे आणि संजय मामा सांगतील याप्रमाणे तुम्ही मतदान.
या अगदी why not, मग त्यांच्याच पाठीमागे जाणार आपण, कारण त्यांनी आमच्या तालुक्याचं भवितव्य उज्ज्वल केले. त्यांच्या जीवावर आम्ही आज जगतो म्हणलं तरी चालल. ते कशी गोष्ट आहे माहीत आहे का, ज्ञानदेवी रचला पाया तुका झाला शेकडसं, तसं बबनदादा आमचे कळं झालेत. आणि ज्ञानदेव म्हणलं तर कैलासवासी बाहेशम पाटील, त्यांचं आयुष्य गेलं मोर्चे काढू काढू, शेतकऱ्याला पेन्शन द्या, सगळ्या गोष्टी होत्यात. त्यामुळं बबनदादाला टप द्यायला बी कोणी नाही आणि त्यांचं कार्य मोठं असल्यामुळं कोण टप देऊ शकत नाही असं आहे.
सध्या माढा लोकसभेचं विधा लोकसभेचं मतदान चालू आहे, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. ह्याबद्दल आपण लोकांची भावना, लोकांचं मतदाराचं काय म्हणणं आहे ह्याबाबत आपण सध्या माढा मतदारसंघामध्ये आणि माढा विधानसभेमध्ये आपण सध्या आहोत. सध्या आपण वरवडे या गावामध्ये आहे. इथं काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी थेट बोलणार आहे की नेमकं अ, काय चालू आहे सध्या, कुणाची हवा आहे या मतदारसंघामध्ये, त्याबाबत आपण विचारतोय. काय ग्रामस्थ आहे ते त्यांना विचारू. नेमकं इथं क सध्या माढा लोकसभेचं अ, अ, म्हणजे इलेक्शन चालू आहे आणि नेमकी इथं कुणाची हवा आहे?
माढा लोकसभा मतदारसंघाची सध्या निवडणूक जरी सुरू असली तरी आदरणीय बबनदादा शिंदे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळं आमची सगळी जी लोकं आहेत ती सगळी दादांच्या आणि निंबाळकर साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही उभे आहोत.
नेमकं कशा म्हणजे पाठिंबा दिला आहे, पण नेमकं मोदीला का मत द्यायचं आहे?
नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आमच्या स्वतः वरवट गावामध्ये एक कोटी पन्नास लाखाचं हर घर जल योजनेच्या अंतर्गत दीड कोटी रुपये मिळालेले आहेत. त्याचबरोबर सहा सात आठ दहा हायमास्टसुद्धा आम्हाला त्यांच्या माध्यमातून मिळालेत. पी एम किसान योजना असू द्या, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सुद्धा घरं मिळालेली आहेत. आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना पाच लाखापर्यंतचा आरोग्य विमा फ्री मिळालेला आहे. काही लोक असे आहेत ज्यांना उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत बऱ्याच लोकांना गॅस मिळाला आहे, त्याची सबसिडीसुद्धा येते. गेल्या वेळ गेल्या वर्षी मला वैयक्तिक स्वतःला अतिवृष्टीचं सुद्धा अनुदान मिळालं. आता मागच्या पंधरा वीस दिवसाखालीसुद्धा दुष्काळ निधीसुद्धा मिळालेला आहे आणि तो असा शब्द त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे.
मोहिते पाटलाचं या ठिकाणी काय काम आहे का त्यांचं?
गेल्या प पंचवार्षिकला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते. शरदचंद्रजी पवार साहेब स्वतः म्हणाले होते की मला एकदा निवडून द्या, मी मा माढा तालुक्याची बारामती करतो. तर तुम्हीच आजूबाजूला अजून पाच दहा लोकांना विचारा की बाबा पाच वर्षात शरदचंद्र पवार साहेब किती वेळा आले, त्यांनी काय निधी दिला. आणि त्याच्या आधीसुद्धा विजयसिंहजी मोहिते पाटील लोकसभेला उभा होते, उमेदवार होते. आदरणीय दादा मामांनी त्या ठिकाणी त्यांचा प्रचार केला होता, त्यावेळेससुद्धा आम्ही त्यांना सहकार्य केलं होतं. परंतु आमच्यापासून दहा किलोमीटरवर गाव होतं एक तुळशी, ज्यांनी तुळशी गाव दत्तक घेतलं, त्या दत्तक घेतलेल्या गावातल्या लोकांना तुम्ही जाऊन विचारा की बाबा विजयसिंहजी मोहिते पाटील साहेबांनी त्या ठिकाणी दत्तक घेतलेल्या गावात काय विकास केला.
सध्या व निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, नेमकं इथं कुणाची हवा आहे?
आता चालूला सध्या तरी इथे कमळच फुलणार आहे, कारण जो जो विकास झालेला आहे तो मोदी सरकारच्या मार्फत झालेला आहे. गोरगरिबांना राशन, गॅस आणि जे आपले प्रौढ आहेत ना त्यांना पेन्शन योजना चालू केलेली आहे. आणि तसेच या प्रकारे आदरणीय दादा मामा यांच्या मार्गदर्शनाखाली गावचा पूर्ण विकास झालेला आहे. आमच्या गावात पाणी पिण्याचे नव्हते, परंतु आज आमच्या गावात एवढी हरित क्रांती झालेली आहे की जेणेकरून गावात कुणालाही इतर इतरत्र भटकण्याची वेळ आलेली नाही. आणि त्यामुळेच इथे वाढलेला हरित क्रांतीचा परिसर पाहून आदरणीय दादा मामा यांच्या मार्गदर्शनाखाली जो झालेला आहे विकास तो कारणीभूत आहे. त्यामुळे यंदा इथे कमळच फुलणार आहे हे शंभर टक्के आहे.
याआधी अ, या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील हे खासदार होते, त्यांनी काय कामं केली?
विजयसिंह मोहिते पाटील यांना आम्ही दहा वर्षात एकदासुद्धा बघितलं नाही. आणि आता धैर्यशील भैया आहेत ना कोण, ते सुद्धा आम्हाला कोण आहेत माहीत नाही.
रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी कोणती कोणती कामं केली का आपल्या गावात?
आदरणीय खासदार साहेबांनी आमच्या गावात खूप काम केलेले आहे. आदरणीय दादांच्या मा मार्गदर्शनाखाली आणि संजय मामांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जो विकास केलेला आहे हा आदरणीय निंबाळकर साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली झालेला आहे.